ह्या सर्व जन्म आणि मरण, तू आणि मी अशा बंधनासून ज्यावेळी हे मुक्त होईल, त्या तनाच्या मनाच्या आणि धनाच्या बंधनातून मुक्त होईल, त्याच वेळी हे ब्रह्मज्ञान प्राप्त होईल, नाही तर ब्रह्मज्ञान प्राप्त होईल. म्हणून संतांची संगत, म्हणून संत संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे परी. अशा संतांच्या संगतीत आयुष्य जर आपण घालवलं आणि केव्हा ना केव्हा जर आपण ह्या नुसत्या श्रावण महिन्यात बसण्यापेक्षा जर केव्हा ना केव्हा एक आठवड्याभर एक आठवडा घेऊन बसलं तर हे ज्ञान कळलं जाय. मग सहज आणि सोपा, मग निवृत्ती नामदेव सोपा आणि मुक्ताबाई एकच, म्हणून काय दोन नाही. पण आपणाक आठवणच नाही ना, माया माया करू दे, माया इकडे ओढूक देत नाही. प्रपंच ह्या करूनच करूचा, मोल मजुरी म्हणा काय सगळा करूनच करूचा, टाकून काय करूचा नाही. पण माझ्यासाठी निदान अर्धा तास तरी द्या, पण एकत्र या. अर्धा तास द्या पण एकत्र या आणि माझे गुणगान गा. बोला पुंडलिक.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. सीताकांत स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव. ओम नमो श्री सद्गुरु देवनाथ महाराज की जय. ओम नमो श्री सद्गुरु दत्तारामनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री.
जा, भूक लागली जेवतो तू. थांब, आता वाढते.
बाई,
एकदा झालो जेवण.
ए बाई, अरे खीर आण ना.
एक भात वाढा ये.
भा- भात नको.
झालं वाटतं खीर खाऊन.
विठ्ठल विठ्ठल सावता माळी भजनात रंग. विठ्ठल विठ्ठल सावता माळी भजनात रंग. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली संग, लिहिली संग.
ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली संग. जनाई मुक्ताई बहिणाबाई वारकरी संत. विठ्ठल रखुमाई वारकर होते तुकाराचार्य.